नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अविनाश पवार इंडिया क्रॉप सायन्समध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो. आणि आज आलेलो आपण मध्य प्रदेश म्हणजे MP, जिल्हा कोणता आहे दादा हे?
पांढुर्णा.
पांढुर्णा. आता या शेतकऱ्याचे पूर्ण म्हणजे आपल्याजवळून आपण किती लांब आहो आणि हे शेतकरी कुठं आहे, यूट्यूबच्या माध्यमातून आमची ओळख झाली आणि त्यांना मी औषध ऑनलाईन पाठवत राहिलो. तर त्याचा आज मिरचीच्या प्लॉटवर आलेलो आहो. आता तुम्ही एक आश्चर्यचकित करसाल की बुवा मध्य प्रदेश म्हणजे हिंदी आली लँग्वेज, पण हा आपला नाही का निलेश भाऊ नाही का आपल्या महाराष्ट्राच्या बॉर्डरवर आहे. यो आमचं नागपूर किती दूर आहे दादा इथून?
85 किलोमीटर.
85 किलोमीटर. 85 किलोमीटर त्या म्हणून यायला आपले मराठी माणसं इकडं पुष्कळ आहे या जिल्ह्यात.
हो.
म्हणजे हे जे तुमचा कोणता तालुका आहे?
ह्या सौसर.
सौसर तालुक्यामध्ये आपले मराठी माणसं खूप आहे.
भरपूर आहे.
तर मराठी माणसाचा मी स्वागत करतो आणि मनापासून. आणि तुमचा आता परिचय द्या पूर्ण. पूर्ण नाव सांगा दादा.
नमस्कार, मी निलेश धमधर, मुक्काम परतापूर, तहसील सौसर, जिल्हा पांढुर्णा,
स्टेट मध्य प्रदेश.
स्टेट मध्य प्रदेश.
यूट्यूब पाहिलं तुम्ही, यूट्यूबहून विश्वास कसा केला बा आमच्यावर तुम्ही?
जी. विश्वास म्हणजे प्लांट बघितले, प्लांटचा रिझल्ट बघितला, त्यांना कॉल वगैरे पण केला, त्यांना रिझल्ट वगैरे छान सांगितला. त्यानंतर मग तुमच्या इकडे संपर्क केला.
संपर्क केला. तर आमचं इंडिया क्रॉपचं औषध मारल्याच्या नंतर म्हणजे पहिली मिरचीची कंडिशन तुमची बैकून होती.
जी.
जेव्हापासून आमचं इंडिया क्रॉपचं औषध मारलं, किती वेळेस बोलवलं माझ्याजवळ औषध तुम्ही?
आम्ही 3-4 दावा औषध बोलावलं आहे.
3-4 दा औषध बोलवलं. तर कसं वाटतं हो, जे इकडचं तुम्ही घेता मार्केटातलं आणि त्याच्या ना आमचा किती तफाव आहे?
मार्केटमध्ये एक तर प्राईजमध्ये एकदम जास्त राहते आणि रिझल्ट जसा पाला तसा भेटत नाही.
जास्त राहते हो.
इंडिया क्रॉप सायन्सचे औषध जेव्हापासून मारले तेव्हापासून चांगला रिझल्ट भेटला आहे.
हो. हो. तर
लागवण फुटण वगैरे छान दिसत आहे.
छान आहे, फुटाव चांगला आहे.
हो.
तर नाही का तुम्ही नाही का आमचं नाही का पोलो सुपर दिलं तुम्हाला, मी कडवा दिलं, तर त्याचा रिझल्ट कसा निघाला?
जी. त्यांचा रिझल्ट पण छान आहे.
उडान बी चांगला आहे.
उडान पण छान.
उडांना झाड वरता आलं, उडांना असं म्हणजे ब्रँचेस काढले, झाड वरता आलं.
हो. ब्रांचेस.
तर मला एकच सांगा, आमचे जे महाराष्ट्राचे शेतकरी आणि जे पूर्ण आपले शेतकरी म्हणजे काही इकडे मध्य प्रदेशमध्ये शेतकरी आहे जे मराठी लँग्वेज समजते, ते शेतकरी यूट्यूब पाहते दादा.
हो.
शेतकरी खोट्याचे बळी नाही पडलं पाहिजे.
नाही, बरोबर.
आणि शेतकऱ्याचा पैसा एवढा मेहनतीचा पैसा आहे की तेवढा मेहनतीचा पैसा कोणाचाच नाही, कोणाचा पैसा वाया बार नाही. तसा काही महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना संदेश द्या, इंडिया क्रॉपचे औषध माराव की नाही माराव, असं संदेश द्या त्याला.
नाही नाही, इंडिया क्रॉपचे औषध पूर्ण जण कास्तकार शेतबंधून सगळ्यांना मारायचं, कारण की एक तर प्राईजमध्ये पण कम आहे आणि त्यांचा रिझल्ट फार खूप छान आहे.
हां, मिरची दाखव बाबू. पाच मिरची यायचे लागणं चालू आहे. एक तोडा झाला का तुमचा?
दोन तोडे झाले.
2 तोडे झाले. मिरची चांगली आहे, वरतं चांगलं भरगच्च आहे. हे बघ, कुठं काहीच नाही.
कवळी शार मिरची आहे बिलकुल. तर मी महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना एकच कळकळीची विनंती सांगतो की तुम्ही इंडिया क्रॉपचं औषध मारा आणि आपलं मिरचीचं उत्पन्न वाढवा. आता नाही का तुमचा मोबाईल नंबर सांगून द्यायचा, शेतकऱ्याचे फोन येईल दादा, मदत करायची शेतकऱ्यांना.
हो.
सांगा मोबाईल नंबर.
माझा मोबाईल नंबर आहे 7057577673.
मराठीमध्ये सांगा, आपल्या मोकळ्या भाषेत सांगा. शेतकरी माझा खूप भोळा राहते.
सात शून्य 7057577673.
आमचं जर खोटं वाटत असेल किंवा आम्ही शेतकऱ्याला काही शिकवलं असेल तर याच्याबद्दल पोटातून शंका काढून टाका. शेतकऱ्यांना फोन करू शकता. आणि जे इकडचे समजा पांढुर्णा जिल्ह्यातले जे आमचे मराठी माणसं राहतात त्यांना हा प्लॉट येऊन पाहावं आणि आपल्या डोळ्यानं आपण रिझल्ट पाहावं. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.